गडहिंग्लज शहरातील शेंद्री रोड परिसरात गुरुवारी रात्री धाडसी चोरी झाली. अज्ञात चोरट्यानं घरफोडी करून सुमारे 12,50,000चा सोन्या चांदीचा ऐवज आणि रोख रक्कम लंपास केली. या प्रकरणी गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. गडहिंग्लज शहरातील प्रसिद्ध व्यापारी रामदास शिवाजी कुराडे यांच्या नातेवाईकांच्या घरातून सुमारे 12,50,000च्या सोन्या चांदीचा ऐवज आणि रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. ही घटना काळभैरी रोडलगतच्या शेंद्री रोड परिसरात घडली. निर्मला चव्हाण आणि लता कुर्लेकर या दोन बहिणी शेजारी शेजारी राहतात. त्यापैकी लता कुर्लेकर गेल्या 6 महिन्यांपासून हैदराबादला आपल्या मुलाकडे राहत आहेत, तर निर्मला चव्हाण आपल्या मुलीसह गोव्याला गेल्या होत्या. आज सकाळी निर्मला चव्हाण यांच्या घराचा कडी कोयंडा तुटलेल्या अवस्थेत दिसून आला. त्यामुळे घरात काम करणाऱ्या एका महिलेनं ताबडतोब रामदास कुराडे यांना फोन करून माहिती दिली. त्यानंतर घराची पाहणी केली असता चांदीच्या देवमूर्ती, सोन्याच्या 4 बांगड्या, चेन, मणिमंगळसूत्र, सोन्याची कर्णफुलं, हिऱ्याची अंगठी, हिऱ्याची कर्णफुलं असा एकूण 12,50,000 रुपये किमतीचा ऐवज चोरीस गेल्याचं उघड झालं. या प्रकरणी गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून पोलीस उपनिरीक्षक पल्लवी पवार तपास करत आहेत.